नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. भवानी पेठेतील भारत टॉकीज परिसरात 8 ते 10 जणांच्या गुंडांच्या टोळक्याने लोखंडी रॉड, बांबू, कोयते हवेत फिरवत दहशत पसरवली. वाहनांची तोडफोड केली. समर्थ पोलिसांनी दोघा सराईत गुंडांना अटक केली आहे. सईद पठाण, दानिश शेख अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दोघांवर खुनाचा प्रयत्न, गर्दी, मारामारी, जमावबंदीचा आदेश मोडणे, दहशत पसरविणे असे यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. याबाबत मोहसिन कांबळे यांनी फिर्याद दिली आहे. ही घटना भारत टॉकीज शेजारील MK सोडा दुकानासमोर शनिवारी रात्री 11 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचा भाचा कैस रहेमान सुनेवाले हे दुकानात होते. त्यावेळी 8 ते 10 गुंड हातात लाकडी बांबू, स्टीलचे रॉड, कोयते घेऊन गल्ली आले. त्यांनी भारत टॉकीज जवळील पार्किंगमध्ये पार्क केलेल्या मोटारसायकलचे पुढील हेडलाईटचे कव्हर फिर्यादीचा भाऊ वसीम कांबळे यांचा आयशर टॅगचा समोरील काचेवर लाकडी बांबू, दगड, स्टीलचा रॉड मारून फोडला. फिर्यादी यांनी आरोपींना याचा जाब विचारला असता त्यांनी फिर्यादी यांना शिवीगाळ करून त्यांच्या अंगावर धावून गेले. त्यांच्यापैकी एकाने स्टीलचा रॉड हातात घेऊन शिवीगाळ करत, "ज्यादा बोला तो तुझे छोडूंगा नहीं, हम यहाँ के भाई है, तू ज्यादा बोला तो तुझे खत्म कर दूंगा" असे बोलून अंगावर धावून गेला. त्यांच्यातील भांडणाच्या आवाजामुळे लोक जमा झाल्याने हे सर्व गुंड हातातील स्टील रॉड, लाकडी बांबू हवेत फिरवून शिवीगाळ करीत, "यहाँ अपना कोई कुछ नहीं उखाड़ सकता, जो बीच में आएगा उसको खत्म कर देंगे" असे बोलून दहशत निर्माण करून ते निघून गेले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, संदीप सिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक साळगावकर यांनी घटनास्थळाला भेट दिली. पोलीस उपनिरीक्षक पाटील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.